मी आहे जालिंदर भोसले. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि मी सध्या आहे बारामतीपासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावरती. आज आपण पाहणार आहोत 6 एकराची बागायत होणारी जमीन आणि ही आहे गावठाण हद्दीमध्ये. गावठाण हद्दीमध्ये असणारी, इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी असणारी आणि मोठी कंपनी शेजारी असणारी आणि आरझोनमध्ये असणारी, म्हणजे तुमचं क्षेत्र हे इन फ्युचर इन केस तुमचं हे येणे होणार म्हणजे येणे होणार, याला कोणीही रोखू शकत नाही आहे. अशीच प्रॉपर्टी मित्रांनो मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. क्षेत्र आहे 6 एकर आणि लोकवस्तीमध्ये एकदम सुंदर आहे. तुमच्या आयुष्याची कमाई योग्य ठिकाणी लावायची असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. जे कोण आमचे माईबाप नवीन असतील अशा लोकांनी आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही प्रॉपर्टी आहे बागायत, म्हणजे बागायत होऊ शकते. ॲज it is आता सध्या जिरायत आहे. आसपासचा एरिया तुम्ही बघायला गेला तर सगळे लोकांची आसपास घरं आहेत, मोठ्या कंपन्या आहेत, मोठे मोठे इंग्लिश मिडियम स्कूल आहेत, मोठे बंगले आहेत. आणि तुम्हाला छोटा शेतकरी व्हावं लागेल. कुठं बसता महाराज 10 गुंठे घेत, 20 गुंठे घेत, हां अहो त्या 10 गुंठे घ्यायचे, येणे प्लॉट घ्यायचा, तुमची आयुष्याची कामाची तिथं लावायची, नो बेनिफिट नो फायदा. तर तुम्ही शेतकरी व्हा, PM किसान योजनेमध्ये सामील व्हा, छोटा शेतकरीमध्ये सामील व्हा आणि योग्य तो निर्णय तुम्ही घ्या. मी एवढं सांगेल, आपला भारत देश मित्रांनो 70% भूमिहीन आहे. 70% लोकांचं आयुष्य हे जमिनीतून येणाऱ्या ज्या पिकांवर जे पिकं असतात याच्यावरती आयुष्य चालतं. पण लोकांना अजून पण अक्कल आलेली नाही. लोक तुकडेबंदीमध्ये घुसतात, 1 गुंठा 2 गुंठा घेतात. अरे बाबांनो, असं करू नका. तुम्हाला खरोखर जमीन घ्यायची असेल ना, शेतकरी व्हा. आपल्या भारत देशाची चर्चा आउट ऑफमध्ये कृषीप्रधान देश म्हणून आहे. सुपा आणि विमानतळ आपलं इथून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे. सुपा सगळा पट्टा कॉप झालेला आहे आणि महसूल खात्याने हे सगळे जे काही पुरंदर पट्टा जो आहे तो सगळा लॉक केलेला आहे, शिक्के पडलेले आहेत. तुम्ही तिकडे जमीन घेऊ नका, मी सांगेल अशा ठिकाणी जमीन घ्या. आता ही जमीन आहे सुप्यापासून 20 मिनिटाच्या अंतरावरती. जमीन सुंदर आहे, पण रेट एकदम स्वस्त आहे. शेजारच्या काकांनी अशा प्रकारचं सुंदर पीक काढलेलं आहे आणि यांचं कौतुक आपण करावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. अशा प्रकारची ज्वारी, हिरवीगार ज्वारी आपण या शेतीमध्ये लावू शकता. आणि ही शेतीमध्ये ज्वारी जी आता सध्या आहे ही आपल्या शेतीमध्ये आहे मित्रांनो. म्हणजे ही शेतकऱ्यांनी आसपासच्या हे आपले ओनर शेती करत नाहीत म्हणून त्यांनी आपल्या शेतीमध्ये ज्वारी लावलेली आहे. आणि अशा प्रकारचे आपल्या क्षेत्राच्या जवळ जमिनीच्या समोर आपल्या एक मोठी कंपनी आहे आणि इंग्लिश मीडियम स्कूल आहे. तुम्ही समोर बघताय लोकवस्तीमध्ये प्लॉट आहे, आसपास मोठी मोठी घरं आहेत आणि गाव पण आपलं शेजारीच आहे, म्हणजे गावाशेजारी आपली ही प्रॉपर्टी आहे, अर्जुन प्रॉपर्टी आहे.
आणि आपल्या जमिनीच्या शेजारी एक मोठं असं प्रशस्त घर आहे, साहेबांचं मोठं घर आहे आणि तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे मित्रांनो प्रॉपर्टी. आणि महत्त्वाचं, पुणे ते बारामती हा 6 पदरी मार्ग हा अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. दोन्ही क्षेत्राच्या मधून मित्रांनो 15 ते 20 फूट रस्ता आहे. रस्ता प्रशस्त आहे. या ठिकाणी कोणाचे वाद नाही, काय नाही. अशा प्रकारे आसपास शेजारी आपल्या शेती शेजारी असे नारळाची झाडं वगैरे आहेत. लवकरात लवकर या आणि आपल्या 6 एकराचे मालक व्हा. अशा प्रकारे सुंदर प्रॉपर्टी आहे. रस्ता पण छान आहे. गावठाणामध्ये प्रॉपर्टी म्हणजे इम्पॉसिबल असतं. आपल्या जमिनीची डिमार्केशन ही आहे. ह्या डिमार्केशनपासून आपण जर असं जर दक्षिणेला गेलो, दक्षिणेला आपण जर ते समोरचे लिंबाचं झाड आहे किंवा हे कंपनीचा शेवटचा बांध आहे, कंपनीच्या बांधापर्यंत आपण आहोत आणि या जमिनीला फ्रंटच फ्रंट आहे. म्हणजे तुम्ही इन फ्युचर शेती सोडून जर तुम्ही प्लॉटिंगचा विचार केला तर तुम्ही प्लॉटिंग पण ह्यात करू शकता. पर गुंठा 1 लाख रुपये गुंठा रेट काढू शकता. आणि इथून पुढं आपण जर खाली गेलो, तुम्हाला झूम करून दाखवतो, समोरचा जो हिरवागार झाडांचा आहे क्राऊड, या झाडांच्या खालीपासून फक्त क्षेत्र आपलं पुढे गेलं की एल शेपमध्ये कट होऊन तिथून क्षेत्र कट होऊन आपलं क्षेत्र परत कंटिन्यू पुढं पुढं गेलेलं आहे. आणि आपल्या क्षेत्राच्या बॅक साईडला मोठा बांधारा आहे आणि या बांधाऱ्यातून लोक भरपूर पाणी घेतात आणि आपली जमीन हिरवीगार करतात आणि आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम करतात. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत. 6 एकराला डांबरी आहे आणि डांबरीपासून क्षेत्र अगदी एक 50 फुटावरती क्षेत्र आहे.